नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाषणादरम्यान होणाऱ्या 8 सर्वात सामान्य चुका कोणत्या असतात त्याबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, चांगल्या मित्रासोबत दीर्घकाळ गप्पा मारल्याने नेहमीच वाईट दिवस चांगला होतो. मित्रासोबत दररोज सकारात्मक संवाद साधल्याने आपले मानसिक आरोग्य सुधारू शकते हे सिद्ध झाले आहे. त्याचबरोबर एखादे विचित्र किंवा अस्वस्थ संभाषण आपल्याला दिवसभर ताणतणाव देऊ शकते. मग आपण आपले संभाषण चांगले कसे होईल याची खात्री कशी करावी? यावर कोणताही जादूचा मंत्र नाही, परंतु इतरांशी चांगले संवाद साधण्यासाठी आपण काही चुका मात्र टाळू शकतो. त्याचबरोबर चांगला संवाद साधण्यासाठी काय करावे लागते आणि ते का महत्त्वाचे आहे हे आपल्या सर्वांसाठी समजून घेणे महत्त्वाचे आहे. परंतु त्याआधी आपण बघूया की संभाषणात चुका केल्याने कुठले नुकसान होऊ शकते. आपण करत असलेल्या चुकांमध्ये खोलवर जाण्यापूर्वी प्रथम हा विषय का महत्त्वाचा आहे हे स्पष्ट करूया. तुम्ही कल्पना करू शकता की आपल्या संभाषणांचा आपल्या नातेसंबंधांवर परिणाम होतो आणि आपण इतरांशी कसे बोलतो यावर त्याचे सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम अवलंबून असतात. संभाषणातील चुकांमुळे अनेकदा एकटेपणाची भावना निर्माण होते आणि नातेसंबंधांमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. हे सर्व प्रकारच्या नातेसंबंधांना लागू होते, कारण आपले बहुतेक संवाद आपल्या संवाद क्षमतेवर केंद्रित असतात. या चुका वैयक्तिक किंवा व्यावसायिक चर्चेच्या संदर्भात घडत असल्या तरी जेव्हा या चुका वारंवार होतात तेव्हा नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. इतरांशी संवाद साधताना आपण ज्या चुका करतो त्या निरोगी, स्थिर नातेसंबंध आणि टिकू न शकणाऱ्या नात्यांमधील फरक दर्शवू शकतात. या चुका आपले नातेसंबंध देखील खराब करू शकतात. कालांतराने या चुका लोकांना गैरसमज वाटू शकतात आणि काही जण अखेर संभाषण पूर्णपणे टाळू शकतात. चला तर मग बघूया संभाषणातील सामान्य चुका कोणत्या ते. नंबर 1, बूमरॅस्किंग म्हणजे स्वतःच स्वतःच्या प्रश्नांची उत्तरे देणे. तुम्ही कधी कोणाला याकरिता प्रश्न विचारला आहे का जेणेकरून तुम्हाला स्वतःला उत्तर देण्याची संधी मिळेल? बूमरॅस्किंग ही एक संभाषण रणनीती आहे ज्यामध्ये एखादी व्यक्ती प्रश्न विचारते आणि उत्तराची वाट पाहते, नंतर लगेच स्वतःच प्रतिसाद देते. असे करून ती व्यक्ती अनेकदा दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिसादाला लपवून ठेवते. बूमरॅस्किंग आपल्याला वर्चस्व गाजवणारा बनवतो. आपण एखाद्या व्यक्तीसमोर एखादा विषय उपस्थित करतो आणि त्यावर जास्त चर्चा आपणच करतो, म्हणून ही एक प्रकारची गुंडगिरी देखील असू शकते. बूमरॅस्किंगमुळे समोरच्या व्यक्तीला असे वाटू शकते की त्यांना गांभीर्याने घेतले जात नाही आहे. नंबर 2, व्यत्यय आणणे. जेव्हा तुम्हाला काही बोलायचे असेल तेव्हा शांत राहणे कठीण असू शकते. काही नातेसंबंध असे असतात जिथे दोन्ही पक्ष व्यत्यय आणतात आणि त्यांना त्या गोष्टीने काहीच फरक पडत नाही, परंतु हे सर्वसामान्य प्रमाणापेक्षा अपवाद आहे.
सर्वसाधारणपणे दुसऱ्याचे बोलणे संपण्यापूर्वीच बोलणे सुरू करणे हे असभ्य आणि अनादरपूर्ण मानले जाते. एखाद्याला बोलण्यात व्यत्यय आणल्याने अनेकदा असे दिसून येते की त्यांना कमी लेखले जात आहे किंवा त्यांचा अपमान केला जातो आहे. नंबर 3, स्वतःबद्दल जास्त बोलणे. आपण सर्वांनीच अशा गोष्टी ऐकल्या आहेत किंवा स्वतः अनुभवल्या आहेत जेव्हा लोक सतत त्यांच्याच आयुष्याबद्दल बोलत असतात. ते कंटाळवाणे असते आणि समोरच्या व्यक्तीला असे वाटू शकते की त्यांना काहीच महत्त्व नाही. संभाषणात संतुलन राखणे हे चांगल्या संभाषणाचा सार आहे. आपण इतरांना स्वतःबद्दल सांगितले पाहिजे, परंतु आपण त्यांच्यावर वर्चस्व गाजवू नये. यामुळे समोरच्या व्यक्तीला असा प्रश्न पडू शकतो की त्याला तिथे असण्याची गरज आहे का? हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की संभाषणे दोन व्यक्तींमधील गतिमानतेवर भरभराटीला येते. नंबर 4, गरजेपेक्षा जास्त सल्ले देणे. जेव्हा एखादा मित्र किंवा प्रिय व्यक्ती आपल्याकडे समस्या घेऊन येतो तेव्हा आपण त्यांना ती सोडवण्यास मदत करू इच्छितो हे स्वाभाविक आहे, पण ते फक्त आपला राग बाहेर काढू इच्छितात. संघर्षात एक सामान्य आणि हानिकारक कृती म्हणजे जेव्हा कोणी समस्या मांडते तेव्हा त्यांचे अनुभव ऐकण्याऐवजी, मान्य करण्याऐवजी त्यांना सूचना देणे. बरेचदा आपण मदत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपल्या अनपेक्षित सल्ल्याने दुसऱ्याला असे वाटू शकते की आपण त्यांना असहाय्य समजतोय. सूचना दिल्याचा परिणाम अनेकदा असा होतो की समस्या असलेल्या व्यक्तीला असे वाटते की त्याचे लक्षपूर्वक ऐकले जात नाही आणि तो स्वतःहून उपाय शोधण्यास सक्षम मानला जात नाही. नंबर 5, हो किंवा नाही असेच उत्तर असलेले प्रश्न विचारणे. चांगल्या संभाषणासाठी प्रश्न विचारणे आवश्यक आहे, परंतु याची खात्री करावी की हे प्रश्न संभाषणाला अडथळा आणण्याऐवजी मार्गदर्शन करतील. ज्या प्रश्नांचे उत्तर हो किंवा नाही असे द्यावे लागते ते विचारल्याने संभाषण अपूर्ण राहते. म्हणून असे प्रश्न विचारा जे तुमच्या जोडीदाराला संभाषण सुरू ठेवण्यासाठी आमंत्रित करतात. नंबर 6, फॉलोअप न घेणे. संभाषणादरम्यान प्रश्न विचारल्याने आपण त्याचे लक्षपूर्वक ऐकत आहोत आणि ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहोत त्याची आपल्याला काळजी आहे हे दिसून येते. जर आपण एखादा प्रश्न विचारला, ते उत्तर देतात आणि आपण पूर्णपणे नवीन विषय सादर केला तर समोरच्या व्यक्तीला असे वाटू शकते की आपण फक्त वेळ घालवत आहोत आणि त्यांच्या म्हणण्यात आपल्याला रस नाही. तेव्हा समोरच्या व्यक्तीचा फॉलोअप घेणे महत्त्वाचे असते. आपण त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली पाहिजे. हा मुद्दा एक पुढील प्रश्न असू शकतो जो दर्शवितो की आपण काळजीपूर्वक ऐकत आहोत. जरी आपण फक्त असे म्हटले तरी मला त्याबद्दल अधिक ऐकायला आवडेल, तरीही समोरच्याला खात्री पटते की तुम्हाला त्यांच्या बोलण्यात रस आहे. नंबर 7, कसून प्रश्न विचारणे. आपण चर्चा केली आहे की संभाषण म्हणजे दोन व्यक्तींमधील विचारांची देवाणघेवाण असावी. म्हणून एखाद्या व्यक्तीवर सतत प्रश्नांचा भडीमार करणे टाळले पाहिजे.
जरी आपण चांगला आणि सौम्य स्वर वापरला तरी आपण आपल्या जोडीदाराला बचावात्मक वाटू शकतो. स्वतःला वकिलासारखे दाखवू नका आणि त्यांना असे वाटू देऊ नका की ते साक्षीदारांच्या चौकटीत उभे आहेत. प्रत्येक प्रश्नोत्तरानंतर थेट पुढच्या प्रश्नाकडे जाण्याऐवजी थांबा आणि समोरच्या व्यक्तीला आणखी काही विचारायचे आहे का ते पहा. आणि नंबर 8, नकारात्मक भाषेचा वापर. जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये आदर हाच सर्वस्व आहे आणि संभाषणही त्याला अपवाद नाही. संभाषणादरम्यान समोरच्या व्यक्तीबद्दल आदर न बाळगणे ही सर्वात मोठी चूक असू शकते. यामुळे संभाषण खूप लवकर संपू शकते आणि दोन लोकांमध्ये भिंत निर्माण होऊ शकते. नकारात्मक वर्तन म्हणजे एखाद्याने सांगितलेल्या गोष्टीची थेट प्रतिक्रिया असू शकते, जसे की समोरची व्यक्ती नेहमीच चुकीची असते असा दावा करणे, ज्यामुळे त्या व्यक्तीला राग येऊ शकतो. तर या संभाषणातील चुका टाळण्याची रणनीती कुठली? संभाषणातील चुका टाळून आपण चांगले आणि अधिक कार्यक्षम संभाषण सुरू करू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही चुका टाळण्यासाठी आपण करू शकणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उघडपणे आणि आदराने ऐकणे. समोरच्या व्यक्तीचे आपण उत्सुकतेने ऐकले पाहिजे आणि त्याचे म्हणणे स्वीकारले पाहिजे. तुम्ही तुमचे विचार त्यांच्यावर लादण्याऐवजी त्यांना त्यांचे विचार व्यक्त करण्यास मदत केली पाहिजे. चांगल्या संवादासाठी सक्रियपणे ऐकणे ही एक मूलभूत गुरुकिल्ली मानली जाते. समोरच्या व्यक्तीने काय म्हटले त्याचा थोडक्यात सारांश दिल्याने तुम्हाला कोणत्याही संभाव्य चुका त्वरित दुरुस्त करण्यास आणि गैरसमज टाळण्यास मदत होऊ शकते. सकारात्मक भाषा वापरून आणि कुतूहलाने वागून संघर्ष टाळा. फॉलोअप प्रश्न विचारा आणि जर तुम्ही एखाद्या गोष्टीशी असहमत असाल तर असभ्य भाषेऐवजी तटस्थ आणि चांगल्या भाषेचा वापर करा. आणि जर तुम्ही आजही यापैकी कोणतीही चूक करत असाल तर अजूनही उशीर झालेला नाही. तुम्ही अजूनही परिस्थिती बदलू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Keep watching. Thank you.